नेरळ शहरात शिंदे गटाच्या शिवसेनेत शहर प्रमुखावरून काही खलबत झाल्याची माहिती समोर आली आहे. शहर प्रमुखाला थेट पदावरून हटवलं जरी नसलं तरी त्यांचे अधिकार काढण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. तर हे अधिकार पक्षातील काही पदाधिकारी यांच्यावर सोपवण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. सात जानेवारीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कर्जत येथे येणार असून पक्षातील अंतर्गत सुरू असलेली नाराजी बाहेर येऊ नये म्हणून आमदार महेंद्र थोरवे आणि वरिष्ठ पदाधिकारी यांनी सावध भूमिका घेतलेली या निमित्तानं दिसून येते आहे. नेरळ शिवसेना शहर प्रमुखपदी प्रभाकर देशमुख यांची वर्णी लागल्यानंतर काही दिवसात अंतर्गत पक्षातील नाराजी समोर आली होती, परंतु आमदार महेंद्र थोरवे यांच्या मध्यस्थीनं ही नाराजी प्रत्येक वेळी दूर करण्यात आली. देशमुख यांच्या स्वभावामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली गटप्रमुख, विभाग प्रमुख यांसारखे छोटे मोठे पदाधिकारी काम करायलाही तयार नव्हते असं सांगण्यात आलं होतं. देशमुख यांना त्यांच्या काळात साधे पदाधिकारी नेमण्यात आले नाही असा देखील आरोप करण्यात आला. पक्षांतर्गत वाढलेल्या नाराजीनं मात्र नेरळ शहरात शिंदे शिवसेना गटात काही अलबेल असल्याची देखील चर्चा होती. मध्यंतरीच्या काळात देशमुख यांनी काही कार्यक्रम राबवले, त्या कार्यक्रमालाही पदाधिकारी गैरहजर होते. प्रत्येक गोष्ट आपण पुढाकार घेऊन करतो या त्यांच्या मीपणामुळे देशमुख यांच्यावर कार्यकर्ते तसंच पदाधिकारी नाराज असल्याचं सांगण्यात आलंय. गेली वर्षभर ही तक्रार सतत आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे पदाधिकारी यांनी बोलून दाखवली होती, परंतु आमदार यांनी दुर्लक्ष केल्यानं थेट पदाधिकारी यांनी आपल्या पदाचे राजीनामे दिल्याची माहिती Maharashtra News twenty फोरनं देखील दिली होती. यानंतर आमदारांनी पदाधिकारी आणि शहर प्रमुख यांची चांगलीच उलट तपासणी केली. एकीकडे आमदार थोरवे तालुक्यात चांगलं काम करत असताना नेरळ शहरात मात्र थोरवे यांना चांगला प्रतिसाद मिळत नसल्यानं थोरवे यांनी पक्षातील अंतर्गत गटबाजी मोडीत काढण्यासाठी आणि नाराजी दूर करण्यासाठी नुकतंच कर्जत कार्यालयात पंधरा डिसेंबरला जिल्हा प्रमुख संतोष भोईर तर तालुका प्रमुख संभाजी जगताप यांच्या अध्यक्षतेखाली नेरळ जिल्हा परिषद विभागाची एक बैठक आयोजित केली होती. परंतु या बैठकीत देखील मोठा गदारोळ उडाल्यानं देशमुख यांचे अधिकार या बैठकीत हटवल्याचं समोर आलंय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कर्जत दौऱ्यावर येणार असल्यानं आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नेरळ शहराची जबाबदारी काही मोजक्या पदाधिकारी यांच्यावर म्हणजेच ज्येष्ठ शिवसैनिक किसन शिंदे, सचिव अंकुश दाभणे तर अंकुश शेळके यांच्यासह इतर पदाधिकारी यांच्यावर सोपवण्यात आल्याची खात्रीशीर माहिती समोर आल्यानं देशमुख यांचे अधिकार काढण्यात आल्याचं शिक्कामोर्तब झालंय. आमदार महेंद्र थोरवे येत्या दोन दिवसात नेरळ शहरात कार्यकर्त्यांची बैठक घेणार आहेत. खरं तर या बैठकीत नेरळ ग्रामपंचायत सफाई कामगारांचा कामगारांचा प्रश्न चर्चेला असणार असल्याची चर्चा गेली आठ नऊ महिने कामगारांना पगार न मिळाल्यानं कामगारांनी आमदार यांची कर्जत निवासस्थानी भेट घेतली होती. यावरून देखील ग्रामपंचायत सत्ताधाऱ्यांवर आमदारांनी राग व्यक्त केला होता. शिवसेनेची सत्ता असलेल्या नेरळसारख्या मोठ्या ग्रामपंचायतीमधील कारभार चव्हाट्यावर आल्यानं आमदार थोरवे यावर मोठा निर्णय घेण्याची शक्यता, शिवाय नेरळ शहर प्रमुख बदलण्याचा निर्णय देखील होऊ शकतो. एकूणच आमदार महेंद्र थोरवे यांच्या भूमिकेकडे साऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.